महावितरणमधील रिस्ट्रक्चरिंग आणि खाजगीकरण विरोधात सात वीज कर्मचारी संघटनांच्या संयुक्त कृती समितीनं गुरुवारपासून संपाचं हत्यार उपसलं होतं. हा संप नऊ, दहा आणि अकरा ऑक्टोबर असे तीन दिवस चालणार होता. पण आज संप स्थगित झाला असला तरी भारतीय मजदूर संघ संलग्न महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ यांनी काळी फीत लावून प्रशासनाचा निषेध करत काम सुरू ठेवलं होतं. तर तळागाळातील वायरमन स्वतंत्र संघटना, इलेक्ट्रिसिटी लाईन स्टाफ असोसिएशन यांनीही संपात न उतरता काम सुरू ठेवलं होतं. यामुळे शालेय परीक्षा, हॉस्पिटल, घरगुती वीज ग्राहक, व्यापारी आणि औद्योगिक क्षेत्रातील ग्राहक प्रकाशमय ठेवण्यास मदत झाली. या महावितरण प्रशासनानं संपकाळात ही ग्राहक सेवा अखंडित ठेवली तरी सर्व आपत्कालीन नियोजन पूर्ण करून राज्यभरातील यंत्रणा सज्ज ठेवली होती. संपाच्या पार्श्वभूमीवर महावितरण कार्यालयात शुकशुकाट जाणवत होता. गंभीर कारणास्तव घेतलेल्या रजा वगळून सर्व अभियंते, अधिकारी, कर्मचारी यांच्या रजा रद्द करण्यात आल्या आहेत. रजेवरील कर्मचाऱ्यांना तातडीनं कामावर रुजू होण्याच्या सूचना करण्यात आल्या. वीज ही अत्यावश्यक सेवा असल्यानं नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी राज्य शासनानं महाराष्ट्र अत्यावश्यक सेवा परिरक्षक अधिनियम म्हणजेच मेस्मा लागू केलेला आहे. त्यामुळे तब्बल तीन दिवसांचा संप बेकायदेशीर ठरला होता. पण दिनांक दहा ऑक्टोबर रोजी दुपारी संपात उतरलेल्या सात संघटना कृती समिती कृती समितीनं संप स्थगित करत असल्याचं पत्राद्वारे जाहीर केलं असून सर्व अभियंते, कामगार, अधिकारी कामावर रुजू झालेत.